देवळा कळवण मार्गावरील भऊर फाट्यानजीक बुधवार दिनांक तीन रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास आयशर आणि दुचाकीमध्ये झालेल्या भीषण अपघातात दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला असून दोन लहान मुलं गंभीर जखमी झाली आहेत. या दुर्घटनेमुळे वरवंडी व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरवंडी तालुका देवळा येथील शिवसेनेचे पदाधिकारी विलास शिंदे यांच्या मटाणे शिवारात शेतजमीन आहे. त्यांच्या पत्नी अनिता विलास शिंदे आणि सून चेतना अविनाश शिंदे या दोघी शेतीची कामे करून इलेक्ट्रिक दुचाकीवरून घराकडे परतत होत्या. दुचाकीवर त्यांच्यासोबत पुष्कर अविनाश शिंदे व श्रुती अविनाश शिंदे ही दोन नातवंडे सुद्धा होती. दरम्यान भौर फाट्याजवळ कळवणहून वासगावच्या दिशेने वेगाने जाणाऱ्या आयशर वाहनाने त्यांच्या दुचाकीला समोरून भीषण धडक दिली. या अपघातात अनिता विलास शिंदे आणि चेतना अविनाश शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला, तर पुष्कर व श्रुती हे दोन्ही मुले जखमी झाले आहेत. मृतदेहांचे देवळा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले असून जखमी मुलांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच देवळा पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.